सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
आपल्या स्वप्नातलं घर शांत, सुंदर आणि सुविधांनी परिपूर्ण ठिकाणी बांधायचं आहे का? मग आजच भेट द्या साई सृष्टी प्रॉपर्टीज निर्मित साई अंगण बंगलो प्लॉट प्रोजेक्ट, शिवरी येथे.
पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या अगदी हाकेच्या अंतरावर.
Saint Joseph English Medium High School अवघ्या दोनशे मीटरवर.
महात्मा ज्योतिराव फुले विद्यालय आणि शंकरराव मोटरराव कामते विद्यालय फक्त तीनशे मीटर अंतरावर.
बस स्टॉप व श्री क्षेत्र यमाई माता मंदिर अवघ्या एका मिनिटाच्या अंतरावर.
इथे मिळतात दोन, तीन आणि चार गुंठ्यांचे प्रशस्त बंगलो प्लॉट्स.
ग्रामपंचायतचं पिण्याचं पाणी, अंतर्गत अठरा फुटी रस्ता.
विजेची सोय. आपल्या स्वप्नातील घर बांधण्यासाठी हीच योग्य वेळ आणि हेच योग्य ठिकाण.
गेले काही महिने या भागामध्ये तुम्हा सगळ्यांच्या म्हणजे अतिशय अस्वस्थ. मला कुणी कधी पुण्यात भेटतं, कधी बारामतीत असतो तर तिथं भेटायला येतं. मुंबई शहरामध्ये पुरंदर तालुक्यातल्या नागरिकांची संख्या मोठी आहे. ते मार्केटमध्ये भेटतात आणि एकच विषय करतात आणि तो म्हणजे विमानतळ. आज या एका महत्त्वाच्या प्रकल्पावर एक प्रकारची अस्वस्थ तुम्हा सगळ्यांच्यात आहे. मी तुमच्यातल्या काही लोकांना आणि जिल्ह्याचे कलेक्टर यांना एकत्रित बसून तुझी चर्चा केली आणि या निष्कर्षात आलोय, हे राज्य सरकारने, मुख्यमंत्री असतील, पालकमंत्री असतील, त्यांनी पुढाकार घेतला, तुम्हाला बोलवलं, तुमच्याशी चर्चा केली, तुमचं मागणं मान्य केलं, ते याचा काही मार्ग हा निघायची शक्यता आहे. पण हे गडकरांना माहिती आहे.
हे सरकारच्या दृष्टीने काय घडेल हे सांगता येत नाही, म्हणून तुम्हाला आणि मला गप्प बसता येणार नाही. याचा काहीतरी मार्ग हा काढा. याच्या आधी महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये अशा अनेक मोठे प्रकल्प झाले की ज्याच्यात माझा हात होता. नवी मुंबई ज्या काळात झाली त्या एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो आणि त्यावेळेला लोकांची मागणी काय, जमिनीची किंमत द्या, गावठाणासाठी जागा द्या, यापेक्षा फार काही नव्हती. नवी मुंबई हळूहळू उभी राहिली. पुन्हा दहा वर्षानं मी मुख्यमंत्री झालो आणि नव्या मुंबई नवी पिढी आली आणि ती काय समाधानी नव्हती. त्यांचं म्हणणं होतं, जमिनीची किंमत जी काय असेल ती मिळाली, पैसे हातात आले आणि चार वर्षात पैसे संपले, आता जगायचं कसं? आणि त्यासाठी काहीतरी वेगळा मार्ग हा काढला. आणि म्हणून त्यावेळेला प्रकल्पग्रस्त जे होते त्यांच्या अनेक बैठका मी गावोगाव जाऊन घेतल्या आणि त्याच्यातून पहिल्यांदा महाराष्ट्रात एक नवीन धोरण केलं आणि ते धोरण म्हणजे जमिनीची किंमत बाजारभावाने द्यायची आणि त्याची काही टक्के साडेबारा टक्के नंतर ते वाढीव झालं, साडेबारा टक्के ही कमी किमतीमध्ये त्या वीज किमतीनं शेतकऱ्याला द्यायची. त्याचा फायदा काय झाला, जमिनीची किंमत मिळाली आणि साडेबारा टक्के जी जमीन मिळाली त्याचा काही ना काहीतरी उद्योग करता आला आणि आज लोक ते उद्योग तिथे करतात. आता हा तिचा अनुभव आहे. त्याच्यानंतर आणखी काही ठिकाणी नवीन प्रकल्प आले. पुणे जिल्ह्यामध्ये हिंजवडी, तुम्ही ऐकलं, त्या हिंजवडीला काहीतरी करायचं. तिथं आमचे सरकारी नानासाहेब नवले जे खासदार होते त्यांनी साखर कारखाना हा काढायचं ठरवलं.
मला त्या ठिकाणी भूमिपूजन करण्याच्यासाठी बोलवलं. माझ्या डोक्यात दुसरं होतं. मी कुदळ जाती आणि वाचन सांगितलं, तिथे कारखाना होणार. लोक हे गमत आहे, कारखान्यासाठी बोलवलं हे नाही म्हणतात. लोकांनी विचारलं काय? मी सांगितलं मला इथं I T city करायची आहे आणि मुलांना काम काय द्यायचं. काही दिवस त्यांना समजून सांगायला वेळ गेला, पण ते आज तिथे गेला तर चित्र बदलले. आणि त्याचं कारण हिंगोली असो किंवा मगरपट्टा असो, तिथं एक नवीन सूत्र आम्ही मान्य केलं. ते सूत्र असं, मगरपट्ट्यात एक एकर जमीन तुम्ही दिली, त्याची बाजारभावाने किंमत दिली, तिथं आयटी उभी राहिली आणि त्या आयटीनं दरवर्षी ज्याची जमीन आहे त्याला विशिष्ट रक्कम ही द्यायची. आज मगरपट्ट्यामध्ये ज्यांच्या जमिनी घेतल्या त्यांना जमिनीची किंमत बाजारभावाने दिली, पण त्याशिवाय आता आकडा माझ्या लक्षात नाही, पण तो साधारणतः दर एकरी दोन एक लाख रुपये दरवर्षी देतात. हे किती वर्ष झाली? आज वीस वर्ष झाली तर ही रक्कम मिळते आणि पुढची पन्नास वर्ष ही रक्कम मिळणार आहे. कुणाची रक्कम? आणि त्यामुळे साधारणतः असा काहीतरी व्यवहार्य मार्ग काढला पाहिजे की विकास ठीक आहे, विकास, पण त्याबरोबर या जमीन मालकाला, शेतकऱ्याला, शेतकऱ्याला उद्ध्वस्त करून हा विकास होत राहतो. आणि मग त्याच्यासाठी कायमची काही ना काहीतरी व्यवस्था ही केली होती. आता प्रश्न आला या विमानतळावर प्रश्न आले. माझ्या याच्यामध्ये वेगळं धोरण मी आधी ठरवलं होतं, तुमच्या जमिनीची माहिती तुम्ही घेतलेली होती. इथं होणारी सीताफळ, इथं होणारा ही, इथं होणारी शेती, शेतकऱ्यांच्या जमीन गेलं, आम्ही सहकार्य केलं सरकारला की ठीक आहे, जमीन घ्यायला शेतकऱ्यांची तयारी आहे, पण जे पॅकेज ठरलं ते पॅकेज सरकारने पाळलं नाही. आणि त्यामुळे माझ्यासारखे लोक अनेकदा व्यक्तिगत विनंती मोठ्या लोकांनी केली तर आम्ही त्या विमानतळाच्या कार्यक्रमाला फ्री सुद्धा नाही. त्यांना सांगितलं तिथला शेतकरी संकटात आहे आणि तुम्ही आम्ही तिथं तुमचं कौतुक करायचं हे मला शक्य नाही. आता हा त्यानंतर पुरंदरचा प्रश्न आले. माझ्या याच्यामध्ये वेगळं धोरण मी आधी ठरवलं होतं, तुमच्या जमिनीची माहिती तुम्ही घेतलेली होती. तिथे होणारी शेतावर, तिथे होणारा विहीर, तिथे होणारी शेती आणि त्याच्यामध्ये तुम्ही केलेले कष्ट, याच्यामध्ये आपण केलेल्या लिफ्ट इरिगेशनचं पाणी आलं, त्यामुळे झालेले बदल हे दुर्लक्षित करून चालणार नाही, हा विषय माझ्या मनामध्ये होता. आणि म्हणून त्यावेळेचं सरकार दुर्दैवानं ते मुख्यमंत्री आज नाही आहेत, विलासराव देशमुख आणि त्यांचे सहकारी, त्यांच्याशी मी सांगितलं, मला थोडं त्या सरकारमध्ये अधिक सांगायचा अधिकार माझ्याकडे होता आणि सांगितलं की आपण ही जागा बदलू आणि ही जागा बदलू त्याच्याऐवजी दुसरी जागा सुरख्या सुरख्याच्या वरच्या भागात आम्ही लोकांनी काढली आणि महाराष्ट्र सरकार मंत्रिमंडळाचा तसा निर्णय घेतला. दुर्दैवानं नंतरच्या निवडणुकीमध्ये सरकार राहिलं नाही आणि ज्यांच्या हातात पूर्वी सत्ता होती त्यांच्या सत्ता आता राज्य आले आणि त्यांचा निर्णय हा पक्का आहे की त्यांनी केलेली जागा त्याच्या बाहेर आम्ही जाणार नाही. आणि त्यामुळे आज मी जो प्रस्ताव जागेचा दिला तो हल्लीच्या सरकारने नामंजूर केलेला आहे. त्यामुळे आता तिथं फेरविचार करायची त्यांची अजिबात तयारी नाही.
सरकार त्यांच्या हातामध्ये, दिल्लीचं सरकार त्यांच्या हातामध्ये. करायची बैठक करण्यापूर्वी मी असा विचार केला की गावात यावं, तुमचं म्हणणं ऐकावं, प्रत्यक्ष ऐकावं आणि त्यानंतर तुम्ही सांगाल त्या दहा लोकांना घेऊन राज्य सरकार, मुख्यमंत्री, पालकमंत्री यांना विनंती करून आपण बैठक घेऊन याचं काहीतरी मार्ग काढू, जेणेकरून तुमचा व्यवसाय हा टिकेल कसा याची काळजी घ्यावी. या हेतूनच आज मी या ठिकाणी आलेलो. मी अधिक बोलून आपल्या सगळ्यांचा वेळ घेत नाही. या तुमच्या कामातच ही जी प्रमुख मंडळी ती सतत तुमच्या बाजूने तुमची भूमी त्याला सरकारने जे सांगितलं ते तो करतोय आणि त्यामुळे त्याच्याशी वाद करायची. ज्यांच्या हातात निर्णय घ्यायचा अधिकार आहे त्यांच्याशी काय भांडण करायचं ते करायला मी तुमच्याबरोबर आहे एवढंच सांगतो. माझे दोन शब्द.
पस्तीस एकर क्षेत्र विमानतळामध्ये जात, पस्तीस एकर. विषय असा आहे सर की त्या पस्तीस एकरामध्ये काय मी एकटाच नाही, त्या पस्तीस एकरामध्ये आमचं संपूर्ण दिवार कुटुंब आहे, म्हणजे जवळपास आम्ही चाळीस पन्नास लोक आहोत त्याच्यामध्ये. तर विषय असा आहे की आता दत्ताने सांगितलं, आमच्या सगळ्या शेतकऱ्यांच्या भावना तुमच्या लक्षात आलेल्या आहेत की नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के आमच्या लोकांना शेत विमानतळ नकोच आहे, इथपर्यंत आम्ही सर्वजण ठीक आहे. पण जर जसं दत्ता म्हणले की आता यदा कदाचित विमानतळ झालं तर माझं एक आपल्याला एक असं मागणं आहे की आम्ही जे अल्पभूधारक शेतकरी होणार आहे, म्हणजे समजा मला माझी एक एकर शेती विमानतळात जाते आणि मला चारच गुंठ्यात आई मिळत आहे आणि ते चार गुंठ्याचा जो परतावा मला दिला जाणार आहे तो जर परतावा माझ्या सहित माझे जे इतर दिवार कुटुंबीय असतील किंवा माझ्या गावातील इतर लोक असतील त्यांच्या बरोबर लागूनच दोन एकर, पाच एकर, दहा एकर जर झाला तर त्याचा बेनिफिट काय आम्हाला मिळणार? नुसत्या चार गुंठ्यासाठी आमच्याकडे कोण येणार, तो कसा डेव्हलप करणार, कसा विकसित होणार, म्हणजे जो परतावा. आणि त्याच्यामध्ये बाकीच्या आता मग ताईने सांगितल्याप्रमाणे बहिणीचा विषय, तर अल्पभूधारक शेतकऱ्यांचा हित डोळ्यासमोर ठेवून त्यांच्यासाठी काय करता येईल त्याच्यासाठी थोडस प्रयत्न करावा, एक एवढी एक विनंती आहे मला.
शेतकरी दहा एकर जमीन आहे माझी विमानतळाची. तर मोदी साहेब आपल्या विमानतळाचं उद्घाटन करायला आलते, तर त्याच्या आदल्या दिवशी दहा गावचे शेतकरी माड्यांच्या बावत्याने उभे राहिले होते आणि तिथं असं सांगितलं की या लोकांना पुनर्वसन केलेलं आहे, म्हणजे तिथल्या आहे ना ते पनवेलचं विमानतळ मागं तिकडं. तर तसं मला असं म्हणायचं की इथल्या तहसीलदार असो, कलेक्टर असो, आम्हाला पुढं पुनर्वसन करणार आहे आमचं काय किंवा इतकं पैसे तुम्हाला देणार आहे, पण असं आम्हाला काही लेखी दिलेलं नाही. काम बरं का साहेब, मी तिकडं बारामती हॉटेलला सुद्धा आलो होतो, आपल्याशी बोलत होतो त्या टायमाला सुद्धा. माझं म्हणणं असं आहे की शेतकरी अडाणी आजपर्यंत तो सहाशे वर जगत आलेला आहे. तर माझं म्हणणं असं आहे की तिथं कसं हे केलंय आणि माड्या पाहिल्या आम्ही उद्घाटन झालं त्या टायमाला टीव्ही आपण जायला गेलोय पण ती दिसतंय. आणि मग ते उद्घाटन झालं. माझं एवढंच म्हणणं आहे की पंचायत सरकारी अधिकाऱ्यांनी तुम्हाला इतके पैसे देणार, नुसतं चार पट देणार आहे. आणि कशाला हिशोब करायचा आपण चार पट. नमस्कार, एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देण्यात यावं.
मी वनपुरी गावी सर्जेराव बाबा कुंभार आणि वनपुरी गावामध्ये अतिशय खूप काही गाव. पवार साहेबांच्या कृपेने गावात पाणी आहे, दोन दिवस पाणी आहे. लोकांनी गाया म्हशी पाळून आपला उदरनिर्वाह चालू केलेला आहे. परंतु आता विमानतळ होण्यामुळे लोक सगळे नाराज झालेले आहेत. लोकांची रात्री झोपत नाही, काय नाही, सगळे असे नाराज. तुम्ही फार आले म्हणजे आम्हाला काही घेण्याची मजाच नाही राहिली. तरी माझं म्हणणं आहे की तुम्ही शेअर्स होल्डर करून शेतकऱ्यांना घ्यावे असे आमचं म्हणणं आहे.
ते होलं.
शेअर्स सर्जेराव बाबा कुंभार, वनपुरी गाव.
वनपुरी ना?
वनपुरी.
आदरणीय साहेब, पुंडलिक नेमाने.
आप ध्यान रखिए, जो बोलेगा उसको रिकॉर्ड.
एक एक एक.
पुंडलिक नेमाने. आदरणीय साहेब, तुम्ही.